शेवटचा या मैदानातला सेमी आठ सुटला आणि आठ मध्ये रणसंग्राम चालू. कोण होतो या ठिकाणी फायनलला पात्र? अलीकडे गोले, पलीकडे किसना आणि राजे, अलीकडे राजा सुंदर अशी लढत, अलीकडे ऋषी आणि पलीकडे फणा काढला, नाव त्याच धोंडी. माग पळत होता परंतु निकालाला या ठिकाणी तोंडाला निकाल घेतला का?
हा सांगतो ना.
असा हा धोंडी ड्रायव्हर पेटचा.
हा निकाली पंच सेमी सहाचा निकाल पुन्हा एकदा बघून द्या असं बैलगाडी नानांचं म्हणणं आहे.
आठ द्या. सेमी फायनल आठचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल आठचा निकाल. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सिकरा चेतक फॅन्स क्लब लेंगरे मादळमुठी ही गाडी या ठिकाणी फायनलला पात्र झाली. आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सर्जा चिक्या फॅन्स क्लब शिरवले ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनलला पात्र झाले. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं, त्यावर बसलेल्या चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनलला सुंदर गाडी पळाली. पहलवान पृथ्वीराज कोटवर फुरसुंगी पुणे, सर्वज्ञ अमला गायकवाड वडकी पुणे आणि कुमारी शौर्य दौलत गोवेकर लोणंद कोरेगाव आणि शिरंबेकरांचा उजवीला किसना पळाला आणि डावीला पळाला वैष्णवी मोहन मध्ये एम एम ग्रुप पेठ नाका यांचा पब्लिकचा बेताड राजा पळाला. सुंदर गाडी फायनल पाच गेली दोंडी ड्रायव्हर पेठकरांनी आणि क्वार्टर फायनलला गाडी पळालेली शिरवलीकर नाव सांगून जावा.
माग मायणीला जे मैदान झालं.